रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथून. मित्रांनो, लासलगाव येथील कांद्याचे लिलाव सध्याही बंद आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्येही हे लिलाव बंद राहू शकतात. तर मित्रांनो, काय माहिती समोर येत आहे पाहूयात. मित्रांनो, माथाडी मापारी कामगारांच्या हमाल, तोलाई, वराई कपात आणि लेव्ही संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघेपर्यंत माथाडी कामगार कामकाजात सहभागी होत नसल्याने पुढील सूचना होईपर्यंत दिनांक चार एप्रिलपासून लासलगाव बाजार समितीत शेतीमालाचा लिलाव बंद राहणार आहे, असे कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केले आहे. माथाडी मापारी कामगाराच्या हमाली, तोलाई व वाराई कपातीसह लेव्ही संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघेपोर माथाडी मापारी कामगार दैनंदिन वजन मापाचे कामकाजात सहभागी होणार नसल्याबाबत माथाडी मापारी कामगारांनी आज पत्रान्वये बाजार समितीस कळवलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून उद्यापासून पुढील आदेश होईपर्यंत लासलगाव मुख्य बाजार आवारातील कांदा, भुसार व तेलबिया या शेतीमालाचे लिलाव पुढील सूचना मिळेपर्यंत बंद राहतील असे बाजार समितीने कळवलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.